Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे. वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून नगराध्यक्ष पदासाठी संतोष ठाकूर यांनी नामांकन अर्ज दाखल केलाय. प्रभाग क्रमांक 9 मधून नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटात सोनल प्रदीप गिरडकर यांनी देखील नामांकन अर्ज दाखल केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटांनी नगराध्यक्ष पदासाठी संतोष ठाकूर यांनी रामनगर इथून रॅली काढत नामांकन दाखल केलंय. ढोल ताशांच्या गजरात नामांकन दाखल करण्यात आलंय. संतोष ठाकूर यांच्या नामांकन अर्ज दाखल केल्याने आता निवडणुकीत आणखी रंगत आली आहे. निवडणुकीत चुरस निर्माण होती आहे.
आपले वर्धा शहरामध्ये सर्वांगीण विकास अजूनही पूर्ण झालेला नाही आणि त्याकरता मी वर्धा शहराचा विकास करण्याच्या हिशोबाने अध्यक्षपदाकरता उमेदवारी जाहीर केली आहे. शहर स्वच्छ आणि सुंदर कसं राहील हाच माझा मुद्दा राहील महत्त्वाचा. टॅक्सचा प्रॉब्लेम असेल, लोकांना टॅक्सच्या संदर्भात खूप प्रॉब्लेम्स आहे आणि त्याच्यावरती व्याज जो लागलेला आहे, हे म्हणतात की आम्ही तिकडनं करून आणलं, पण अजूनपर्यंत त्याची इम्प्लिमेंट अजून सुरू झालेलं नाही आहे. टॅक्सवर व्याज जो लागत आहे तो भरपूर प्रमाणात लागत आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये वाहतुकीचं कोंडी अजूनही निर्माण जशान तशीच आहे. गार्डन साफसुथरे अजूनपर्यंत नाही. नागरिकांना, महिलांना मार्केटमध्ये येत असताना शौचालयसुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका जी वाहवाही करते किंवा विकास झाला असे दाखवते, ते अजूनपर्यंत झालं नाही. ते पूर्ण करण्याकरता मी यावेळेस माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. अजित पवार गटाकडून 40 सीटा म्हणजे 20 प्रभागामध्ये 40 सीटा पूर्ण पूर्ण लढवल्या. ते आल्यानंतर आम्ही सगळं निवारण करण्याचा प्रयत्न करू. जे काही भ्रष्टाचार होत असेल किंवा जे काही आहे ते आम्ही पूर्ण काढण्याचा प्रयत्न करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातून मी आज पहिल्यांदा नामांकन केलेलं आहे आणि त्यासाठी मी पहिलेच म्हणजे विकासाचे जे मुद्दे मला आजपर्यंत जे जाणवले ते मी माझ्या माइंडमध्ये घेतलेले आहे. ते मी जर माझा विजयी जर झाला तर मी त्यानुसार कार्य करीन. ते मला सांगण्यात किंवा लोकांना आश्वासन देण्यात मला त्यामध्ये काही तथ्य वाटत नाही. जेव्हा जर माझा विजय झाला तर ते मी करून दाखवेन. अजित पवार गटातून संतोष भाऊ ठाकूर यांनी नामांकन दाखल केलेले आहे. त्यांचं सुद्धा खूप चांगलं कार्य आहे आणि ते याआधी पण पाच पाच पंचवार्षिक ते नगर सेवक म्हणून निवडून आलेले आहे आणि त्याच्या आधी पण नगराध्यक्ष म्हणून आणि त्यांचं कार्य पण खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत उभं राहायला मला काही प्रॉब्लेम नाही. त्यांचं कार्य पण खूप छान आहे.